जय हिंद मित्रांनो. मित्रांनो आपलं रन विथ विवेक या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे meditation वर, ध्यान, जे तुमच्या पूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकतं. आणि कारण की मित्रांनो, मला meditation चा भरपूर फायदा झालेला आहे. मी आजही दररोज daily meditation करतो. मित्रांनो, एक सिंपलसी गोष्ट आहे, आपण आपला मोबाईल सुद्धा चार्ज म्हणजे मोबाईल चार्ज केल्याशिवाय आपण घराबाहेर जात नाही, चार्जिंग व्यवस्थित असल्याची खात्री करतो नेहमी. तर आपल्या मनाबद्दल काय मित्रांनो, आपलं माइंड चार्ज आहे का? आपण या गोष्टीची कधी खात्री करतो का? आपल्या मनाला चार्ज करून आपण घराबाहेर पडतो आपले पडतो का? हे प्रश्न स्वतःला विचारा मित्रांनो, कारण की मन खूप मोठा ताण आणि खूप मोठं काम करत असतं. सगळा जे काही आहे मित्रांनो ते माइंडचं आहे. तर त्या मनासाठी आपण काय करतो, तर काहीच नाही मित्रांनो. तर आपण ही म्हणजे आपल्यात बदल हवे असतील तर सगळ्यात पहिला आपल्याला जिथून बदल घडतात मित्रांनो, बदलाचं सगळ्यात मूळ असेल तर मनातून घडतात सगळी गोष्ट. कोणतीही गोष्ट जीवनात दोन वेळा घडते, पहिला आपल्या मनात, त्यानंतर प्रत्यक्षात. तर हे मन आपलं शक्तिशाली असणं आणि नियंत्रित असणं खूप गरजेचं आहे. आणि नियंत्रित मन राहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला meditation ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि आज आपण meditation कशा पद्धतीने करायचं आहे आणि meditation कोणत्या वेळी करायचं आहे या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आणि meditation मध्ये काय काय कसं कसं कशा पद्धतीने करायचं आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे मित्रांनो meditation काही दिवस फॉलो करून बघा, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. तर मित्रांनो, मनाला नियंत्रित करणं थोडं कठीण काम आहे, कारण की बघा जीवनात खूप कमी लोक असतात जे जीवनाच्या शिख म्हणजे यशाच्या शिखरावर पोहोचलेले असतात. मग ज्यांनी मनाला कंट्रोलमध्ये आणलं, ज्यांनी मनाच्या शक्तीचा उपयोग केला, ती माणसं यशाच्या शिखर शिखरावर मित्रांनो पोहोचतात. तर आपल्याला करायचं काय आहे मित्रांनो, meditation meditation खूप ध्यान म्हणजे <laughs> काही मोठी गोष्ट नाही की मनाला एक एका ठिकाणी आणून बसवायचं आहे, एकाग्र करायचं आहे, हे असंच नाही आहे. ध्यान म्हणजे काय आहे की आपल्या मनात चाललेल्या विचारांवर लक्ष केंद्रित करणं, ध्यान म्हणजे हेच आहे मित्रांनो. आणि मग आपल्याला ध्यान करायचं कधी आहे, साहजिकच सकाळी, सकाळचा टाइम चांगला राहील मित्रांनो, कारण की आपल्याला पूर्ण दिवस माइंडला चार्ज करायचा असेल तर सकाळी घरातून बाहेर पडण्याच्या आधीच तुम्हाला आता तुम्ही सराव वगैरे करताय, बऱ्यापैकी माझे फॉलोअर्स आहेत ते भरती क्षेत्रातले, रनिंग क्षेत्रातले आहेत. तर तुम्ही ज्यावेळेस ग्राउंडला जाताय त्यावेळेस एक ऊर्जा घेऊन, एक मनाची ऊर्जा घेऊन ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडाल त्यावेळेस तुम्हाला भरपूर तुमची कार्यक्षमता वाढेल आणि तुमचा focus वाढेल. तर meditation सकाळी करायचं आहे मित्रांनो. तुम्ही उठ सकाळी उठल्यानंतर तुमच्या नियमित प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं किंवा दहा मिनिटं जरी मित्रांनो तुम्ही टाइम काढला असाल, शांत बसायचं आहे. एका ठिकाणी डोळे बंद करून शांत बसायचं, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं, येणारे विचार येऊ द्यायचं, कोणत्याही मना मनाला पूर्ण फ्री सोडून द्यायचं, श्वास आत बाहेर पूर्ण श्वास. म्हणजे meditation चे मित्रांनो भरपूर प्रकार आहेत, पण आज आपण यामध्ये एक सिंपल टेक्निक म्हणजे जे श्वास श्वासावर नियंत्रण मिळवून आपल्याला मन एकाग्र करायचं आहे आणि मनाला चार्ज करून थोडं व्हिज्युलायझेशन करायचं आहे. या पद्धतीचा आपण थोडं या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, श्वास घ्यायचा आहे नॉर्मल, स्लोली श्वास घ्यायचा, एक सिक्स काउंटपर्यंत काउंट सिक्स काउंटपर्यंत घ्यायचा श्वास, त्यानंतर तीन काउंट होल्ड करायचा, त्यानंतर परत सिक्स काउंट सोडायचा, परत थ्री काउंट होल्ड करायचा. मित्रांनो, याला थ्री सिक्स टेक्निक म्हटलं जातं. म्हणजे सहा सेकंद श्वास, सहा काउंट श्वास घ्यायचा, तीन काउंट होल्ड, परत तुम्हाला सहा काउंट करत करत सोडायचा आहे, परत तीन सोडलेल्या स्थितीत तीन काउंट होल्ड करायचा आहे आणि पुन्हा श्वास. ही प्रक्रिया तुम्हाला करत राहायची आहे, करत राहायची आहे. जसं मन शांत होईल, पूर्ण विचार वगैरे थांबतील तोपर्यंत हे तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, मन शांत झालं असं तुम्हाला अनुभूती आली, थोडं एकाग्र झालं की दोन डोळ्यांच्या मध्ये, भुवयांच्या मध्ये आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. ऊर्जेचा केंद्र म्हटलं जातं दोन डोळ्यांच्या भुवयांच्या मध्ये, तर तिथं लक्ष केंद्रित करायचं आहे. मन एकाग्र, कोणताही विचार न आणण्याचा प्रयत्न, शांत मन एकदम शांत करण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही हे करत असताना गायडेड मेडिटे यूट्यूबला गायडेड meditation म्हणून काही व्हिडिओ येतात, तर तुम्ही तेही करू शकताय. जर तुमची मागणी असेल तर गायडेड मेडि meditation चा मी एक व्हिडिओ बनवू शकतो. म्हणजे तुम्ही हेडफोन वगैरे घालून जशा मी सूचना देईल त्या पद्धतीनं तुम्ही गायडेड meditation करून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये फक्त आपण श्वासावर नियंत्रण आणि व्हिज्युलायझेशन याबद्दल जाणून घेणार आहोत. ज्यावेळेस मित्रांनो तुमचं श्वासावर नियंत्रण येईल, मन शांत होईल, या प्रोसेसला थोडं टाइम लागेल. म्हणजे श्वास घेणं, श्वास सोडणं, श्वास घेणं, श्वास सोडणं, एक पाच सात मिनिटं केल्यानंतर मन तुमचं शांत होईल. आणि मग त्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हिज्युलायझेशन करायचं आहे थोडं. म्हणजे व्हिज्युलायझेशन म्हणजे काय आहे की चित्रीकरण. आपल्याला जे स्वप्न आपल्याला अचीव करायचं आहे ती प्रत्यक्षात पूर्ण झाल्यात त्या गोष्टीचं एक व्हिज्युलायझेशन आपल्याला करायचं असतं. समजा तुम्हाला पोलीस बनायचं आहे तर तुम्हाला पोलिसाच्या वर्दीमध्ये पोलिसाची नेम प्लेट, त्यानंतर पोलिसाचे बेल्ट, पोलिसाची वर्दी, त्यानंतर पोलिसांचे शूज, बॅरेट कॅप, ह्यामध्ये हे स्वतः अंगावर घालून आपल्याला त्या पोलीस स्वतःला पोलिसाच्या वर्दीमध्ये बघायचं आहे. याला व्हिजी व्हिज्युलायझेशन म्हणतात. आणि मित्रांनो, व्हिज्युलायझेशन ही खूप मोठी टेक्निक आहे, खूप शक्तिशाली टेक्निक आहे, कारण की आपल्या मनाला फरक कळत नाही म्हणजे की खरं आणि अनुभव चित्रीकरण व्हिज्युलायझेशनमधला. ऑलिम्पिक रनर तसेच जे national athlete, national medal winner आहेत, मी स्वतःही व्हिज्युलायझेशनचा खूप म्हणजे खूप <laughs> अनुभव घेतलेला आहे. व्हिज्युलायझेशन केलेल्या गोष्टी आज कितीतरी गोष्टी सत्यात आहेत. तर व्हिज्युलायझेशन ही खूप मोठी शक्ती आहे मित्रांनो. आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण झालं ह्या चित्रामध्ये पाहायचं आहे. हे झालं व्हिज्युलायझेशन. आणि एक मित्रांनो, स्वतःला काही अफर्मेशन सांगून जायचं आहे मित्रांनो की मी शक्तिशाली आहे, माझं मन शांत आणि स्थिर आहे, माझं ध्येय मी मी माझ्या ध्येयाकडे वाटचाल करत आहे, माझ्या आतली ऊर्जा मला यशस्वी बनवते, असं आणि एक हे करायचं आहे. आणि काही ग्रॅटिट्यूडचे स्वतःला हे करायचे आहे की आप तुमच्या आतल्या शक्तीला धन्यवाद द्या, मिळालेल्या श्वासासाठी, मिळालेल्या दिवसासाठी धन्यवाद द्या. मित्रांनो, एक युनिव्हर्सचा एक नियम आहे की तुम्ही ज्या गोष्टीबद्दल धन्यवाद थँकफुल राहता ती गोष्ट त्याची तुमच्या आयुष्यात वृद्धी होते, ती गोष्ट वाढते आणि ज्या गोष्टीबद्दल तुम्ही आभारी राहत नाही ती गोष्ट तुमच्याकडून काढून घेतली जाते. त्यामुळे असणाऱ्या आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी थँकफुल राहा. आणि ही प्रोसेस डेली सकाळी उठल्यानंतर श्वासावर नियंत्रण करायचं आहे, व्हिज्युलायझेशन करायचं आहे, स्वतःला अफर्मेशन सांगायचे आहे आणि काही ग्रॅटिट्यूडच्या अफर्मेशन्स ही स्वतःला म्हणायचे आहे. तर ही झाली आपल्या ही रोज करून बघा मित्रांनो, नक्कीच या ह्याच्यातून तुम्हाला फायदा जाणवणार आहे. रोज स्वतःला काही अफर्मेशन्स द्या, लेखी स्वरूपात लिहून ठेवा अफर्मेशन्स, किंवा गायडेड व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा गायडेड व्हिडिओ, आपण त्यावरही व्हिडिओ बनवू. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि पुढं कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे हे नक्की सांगा. तर भेटूयात. जय ऊर्जा, जय मनशांती. Thank you, thank you so much.